एक सोडत आणि मुंबईचा महापौर बदलू शकतो. ऐकायला हे विचित्र वाटेल, पण मुंबईच्या राजकारणात सध्या हाच सर्वात मोठा ट्विस्ट आहे. कारण इथे महापौर कोण होणार हे फक्त निवडणुकीतील मतांवर नाही, तर एका आरक्षणाच्या सोडतीवर ठरणार आहे. ती सोडत केवळ कागदावरची प्रतिक्रिया नसून ती मुंबईच्या सत्तेची दिशा ठरवणारी निर्णायक चावी ठरू शकते. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले आहेत. अनेक शहरांमध्ये आता महापौर पदावर शांत चर्चा सुरू आहे, पण मुंबई महापालिकेच्या बाबतीत मात्र वातावरण चांगलंच तापलेलं आहे. कारण मुंबई ही केवळ आर्थिक राजधानी नाही, तर राजकीय ताकदीचं केंद्र मानली जाते. ज्याच्या हातात मुंबई महापालिका त्याच्या हातात मोठी राजकीय ताकद आणि म्हणूनच प्रत्येक पक्षासाठी मुंबईचा महापौर अत्यंत महत्त्वाचा असतो. एकीकडे Eknath Shinde गट आणि भाजप महापौर पदावर दावा ठोकत आहेत, तर दुसरीकडे Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली ठाकरे गट पुन्हा मुंबईवर आपली पकड मजबूत करण्याच्या तयारीत आहे. स्पष्ट बहुमत कोणालाही मिळालेलं नसल्यामुळे राजकीय गणित आणखी गुंतागुंतीचं झालं आहे. महायुती एकत्र आली तर एक चित्र तयार होतं, पण ठाकरे गट, काँग्रेस आणि इतर पक्षांनी हातमिळवणी केली तर दुसरंच चित्र उभं राहतं. पण या सगळ्या राजकीय खेळींपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे महापौर पदाचं आरक्षण, कारण बावीस तारखेला होणारी आरक्षण सोडत ही संपूर्ण खेळाचं चित्र बदलू शकते. कोणाच्या प्रवर्गासाठी महापौर पद आरक्षित होतं यावरच हे ठरणार आहे की मुंबईचा पुढचा महापौर कोण असेल. याच पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांनी केलेलं देवाची इच्छा असेल तर महापौर आपलाच असेल हे विधान सध्या राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय ठरत आहे. विधान केवळ भावनिक नसून त्यामागे एक ठोस राजकीय गणित आणि आरक्षणाचं तांत्रिक समीकरण दडलेलं आहे. तर ही सोडत नक्की काय आहे, ती मुंबईचा महापौर कसा बदलू शकते आणि या एका सोडतीतून कोणाचा राजकीय फायदा होणार आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वरदा पवार, तुम्ही पाहताय maharashtra jagran. तर सगळ्यात आधी जाणून घेऊया ही सोडत नक्की काय आहे. महापौर पदासाठी जी सोडत काढली जाते ती आरक्षणाशी संबंधित प्रक्रिया आहे. नियमांनुसार महापालिकेतील महापौरपद हे कायमस्वरूपी एक प्रवर्गासाठी नसून ते ठराविक कालावधीनंतर रोटेशन पद्धतीने बदलत असते. म्हणजेच कधी खुला प्रवर्ग, कधी महिला, तर कधी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा ओबीसी यांच्यासाठी महापौरपद राखीव केलं जातं. ही सोडत म्हणजेच पुढचा महापौर कोणत्या प्रवर्गातून असणार हे ठरवणारी अधिकृत प्रक्रिया आहे. आता पाहूया मुंबईचा महापौर नेमका कोण होऊ शकतो. मुंबई महापालिकेत सध्या कोणत्याही एका पक्षाकडे स्पष्ट बहुमत नाही, त्यामुळे सामान्य परिस्थितीत महापौर निवड संख्याबळावर ठरू शकली असती. पण जर महापौरपद एखाद्या विशिष्ट आरक्षित प्रवर्गासाठी जाहीर झालं तर त्या प्रवर्गातील निवडून आलेल्या नगरसेवकांमधूनच महापौर निवडावा लागतो. अशावेळी ज्या पक्षाकडे त्या प्रवर्गातील विजयी उमेदवार असतील त्याचा वरचष्मा आपोआप वाढतो. म्हणजेच बहुमत असूनही इतर पक्षांना महापौर बसवता येणार नाही. आणि या एका सोडतीतून कोणाचा राजकीय फायदा होणार आहे? सध्याच्या निकालांकडे पाहिल्यास अनुसूचित जमाती प्रवर्गातील दोन्ही जागा ठाकरे गटाने जिंकल्या आहेत. त्यामुळे जर महापौर पद एस टी किंवा एस टी महिला प्रवर्गासाठी राखीव झालं तर ठाकरे गटाचा फायदा होण्याची दाट शक्यता आहे. अशा परिस्थितीत भाजप आणि शिंदे गटाकडे संख्याबळ असलं तरी त्यांना आपला महापौर बसवणं कठीण ठरेल. म्हणजेच ही एक सोडत केवळ तांत्रिक प्रक्रिया नसून ती मुंबईच्या सत्तेचा तोल कोणाच्या बाजूने झुकणार हे ठरवणारी निर्णायक ठरू शकते. मुंबई महापालिकेचा पुढचा महापौर कोण असेल हे थेट जनतेच्या मतांवर नव्हे तर बावीस तारखेला होणाऱ्या आरक्षणाच्या सोडतीवर अवलंबून आहे. हीच सोडत मुंबईच्या राजकारणाला वेगळं वळण देऊ शकते. राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांचे निकाल जाहीर झाले असून आता सर्वच ठिकाणी महापौर पदाची चर्चा सुरू आहे. अनेक शहरांमध्ये वातावरण तुलनेनं शांत असलं तरी मुंबई महापालिकेत मात्र राजकारण चांगलंच तापलं आहे. कारण मुंबई ही केवळ एक महापालिका नाही तर ती राजकीय ताकदीचं प्रतीक मानली जाते. त्यामुळेच महापौर कोणाचा होणार याकडे सर्वच पक्षांचे लक्ष लागले आहे. सध्याच्या स्थितीत मुंबईत स्पष्ट बहुमत कोणालाही मिळालेलं नाही. Eknath Shinde यांच्या शिवसेनेला वाटतंय की महापौर आपलाच असावा. भाजपलाही तोच विश्वास आहे. पण या दोघांमध्ये एक तिसरा महत्त्वाचा घटक आहे, ठाकरे गट. Uddhav Thackeray यांनाही मुंबईचा महापौर पुन्हा आपल्या पक्षाचाच असावा असं वाटत आहे. त्यामुळे महायुती विरोधात ठाकरे गट आणि काँग्रेस अशी थेट लढत पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत जर ठाकरे गट, काँग्रेस आणि इतर पक्ष एकत्र आले तर बहुमतांचं गणित बदलू शकतं. पण त्याहून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महापौर पदाचं आरक्षण. कारण महापौर कोण बसणार हे केवळ संख्याबळावर ठरणार नाही तर आरक्षण कोणत्या प्रवर्गासाठी निघतं यावर पूर्णपणे अवलंबून आहे. बावीस तारखेला महापौर पदासाठी आरक्षणाची सोडत जाहीर होणार आहे. याच सोडतीकडे सध्या सर्व राजकीय पक्ष डोळे लावून बसले आहेत. Uddhav Thackeray यांनी अलीकडेच देवाची इच्छा असेल तर महापौर आपलाच असेल असं विधान केलं होतं. या विधानामागे केवळ भावनिक नाही तर एक ठोस राजकीय आणि तांत्रिक गणित दडलेलं आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जेव्हा मुंबई महापालिकेच्या प्रभागांची आरक्षण सोडत जाहीर झाली तेव्हा काही महत्त्वाच्या गोष्टी समोर आल्या होत्या. एकूण दोनशे सत्तावीस जागांपैकी एकशे चौदा जागा महिलांसाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि ओबीसी महिलांसाठी स्वतंत्र आरक्षण आहे. या आरक्षणामध्ये अनुसूचित जमातीसाठी दोन जागा राखीव ठेवण्यात आल्या होत्या, तर अनुसूचित जातीसाठी एकूण पंधरा जागा आरक्षित झाल्या होत्या. निवडणुकीच्या निकालानंतर महत्त्वाची बाब समोर आली ती म्हणजे एस टी प्रवर्गातील दोन्ही जागांवर ठाकरे गटांचे उमेदवार विजयी झाले आहेत. या जागांवर भाजप आणि शिंदे गटानेही उमेदवार दिले होते, पण ठाकरे गटाच्या उमेदवारांनी सर्वांना मागे टाकत विजय मिळवला. प्रभाग क्रमांक त्रेपन्न मधून जितेंद्र वळवी हे एस टी सामान्य प्रवर्गातून विजयी झाले आहेत, तर प्रभाग क्रमांक एकशे एकवीस मधून प्रियदर्शनी ठाकरे या एस टी महिला प्रवर्गातून निवडून आल्या आहेत.
त्यामुळे जर महापौरपद एस टी प्रवर्गासाठी आरक्षित झालं तर ठाकरे गटाकडे हे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत, पुरुष आणि महिला उमेदवार. महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेनुसार महापौरपद हे रोटेशन पद्धतीने दिलं जाणार आहे. म्हणजेच महिला खुल्या प्रवर्गाकडून आता एस सी, एस टी किंवा ओ बी सी या प्रवर्गाकडे महापौरपद जाण्याची संपूर्ण शक्यता आहे. बहुमत असूनही भाजप आणि शिंदे गटाला महापौर बसवता येणार नाही. म्हणूनच सध्या संपूर्ण राजकीय गणित हे एका सोडतीभोवती फिरत आहे. ही सोडत जर ठाकरे गटाच्या बाजूने लागली तर मुंबईचा महापौर आपोआप त्यांच्या पदरात पडू शकतो. त्यामुळे ही केवळ सोडत नसून मुंबईच्या सत्तेचा किल्ला कोणाच्या हाती जाणार हे ठरवणारा निर्णायक क्षण ठरणार आहे. मुंबईचा पुढचा महापौर कोण हे ठरणार आहे फक्त आणि फक्त त्यांच्या एका सोडतीवर.